Pratiksha's cooking point मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एक पारंपरिक आणि खास महाराष्ट्रीयन डिश, भरलेली कारली. कडवट चव असूनसुद्धा ही डिश इतकी चविष्ट असते की एकदा खाल्ली की परत परत आठवते. कारल्याची चव काही लोकांना आवडत नाही, पण भरलेली कारली अशी बनवा की प्रत्येक घासात चव आणि आरोग्याचा संगम वाटेल. चला तर मग सुरू करूया ही पौष्टिक आणि घरगुती रेसिपी. कारली आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि मग कारली आपण सोलून घेणार आहोत. आता कारली आपल्याला मधून अशी कापून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मी कशा प्रकारे कारली कापून घेतली आहेत. आता आपल्याला सारण बनवायचं आहे. सारणासाठी आपण अर्धा चमचा आमचूर पावडर, 1 छोटा चमचा हळद, थोडंसं हिंग, आगरी कोळी मसाला टाकायचा आहे, कांदा लसूण मसाला टाकायचा आहे, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. हे छान आपण मिक्स करून घेणार आहोत. सर्व सारण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये गरम मसाला टाकायचा आहे. मी एव्हरेस्टचा गरम मसाला वापरला आहे. तुम्ही तुमच्या आवडीचा कोणताही मसाला वापरू शकता. गरम मसाला टाकल्यामुळे कारल्याला जबरदस्त टेस्ट येते. हे सारण आपण त्या कारल्यामध्ये छान भरून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे सारण भरते आहे. भरण्यासाठी खास आपण सारण बनवलं आहे जे खूप चविष्ट लागणार आहे. मस्त सर्व कारली आपण भरून घेतली आहेत. आपल्याला आता कढई छान गरम करून घ्यायची आहे आणि मग त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. तेलसुद्धा छान आपण गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये भरलेली कारली टाकायची आहेत. आता आपण कारली तेलामध्ये परतून घेणार आहोत. तेलामध्ये कारली परतल्यामुळे त्याचा जो कडवटपणा असतो तो निघून जातो. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघत असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. कारली छान आपली परतून झाली आहेत. आता आपल्याला त्याच्यामध्ये उभा कापलेला कांदा टाकायचा आहे. मी एक मीडियम साईजचा कांदा वापरला आहे. छान आपण कारली आणि तो कांदा मस्त परतून घेणार आहोत. 2 ते 3 मिनिट छान आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकायची आहे.
मस्त आपण हे परतून घेतलं आहे. आता जे सारण उरलं होतं ते आपल्याला त्या कारल्यांवरती टाकायचं आहे आणि थोडंसं चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. लक्षात ठेवा, आपण पहिलेसुद्धा मिठाचा वापर केला आहे. भरण्यासाठी आपण खास सारण बनवलं होतं जे खूप चविष्ट लागणार आहे. सारण व्यवस्थित भरलं की कारली चविष्ट आणि मसालेदार लागतात. 5 मिनिटांसाठी आपण झाकण ठेवलं होतं. 5 मिनिटांनंतर आपण झाकण काढलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त कारल्यांना वाफ आली आहे. खास घरगुती मसाल्यांचा आपण वापर केला आहे, त्याच्यामुळे चव अप्रतिम लागते. आता कारली मंद आचेवर छान आपण परतून घेतली आहेत. मस्त आपल्याला शिजवून घ्यायची आहेत कारली ती मंद आचेवर. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे ती कारली. पुन्हा आपण 5 मिनिटांसाठी झाकण ठेवलं आहे. 5 मिनिटांनंतर झाकण काढलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त खरपूस अशी कारली तयार आहेत. ही कारली तुम्ही गरमागरम फुलक्यांसोबत खा किंवा तांदळाच्या भाकरीसोबत खा, खूप भारी लागतात. आणि ही आरोग्यदायी भाजी तुम्ही जरूर बनवा. माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.